संत एकनाथ सहकारी साखर कारखाना मैदानावर पैठण तालुका ग्रामीण नवरात्र उत्सव मंडळाच्या धार्मिक, मनोरंजन, सामाजिक व्याख्यान अशा विविध कार्यक्रमाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. यंदा या मंडळाचे दुसरे वर्ष आहे.
नवरात्र उत्सव असो अथवा गणपती उत्सव असो, हे उत्सव शहरी भागात मोठ्या प्रमाणावर साजरे होतात. मात्र ग्रामीण भागात हे उत्सव होत नसल्याने ग्रामीण तरुण तरुणांनी या उत्सवापासून वंचित राहत होते. हे लक्षात आल्यानंतर संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांनी साखर कारखाना परिसरात पैठण तालुका ग्रामीण उत्सव मंडळाची स्थापना केली. उत्सवाचे पहिले वर्ष असताना परिसरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. यंदाही या उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी रासदांडियाला सुरुवात झाली असून मंडळाच्या या उत्सवाची सुरुवात संत एकनाथ सहकारी साखर कारखान्यात चेअरमन सचिन घायाळ यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी संचालकासह कामगार, शेतकरी, कारखाना सभासद उपस्थित होते.
व संपूर्ण राज्यभरात कालपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. पैठण तालुक्यातही मोठ्या उत्साहात घटस्थापना झाली असून यंदा पुन्हा दुसऱ्या वर्षी पैठण तालुका ग्रामीण नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. कार्यक्रमाचं हे दुसरं वर्ष आहे. मागील वर्षापासून या मंडळाने सुरुवात केली आणि पहिल्याच वर्षी या मंडळाला भरभरून प्रतिसाद नागरिकांचा मिळाला. यावर्षी देखील तोच प्रकार या ठिकाणी आपल्याला पहिल्याच दिवशी दिसून येत आहे. माझ्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष तथा संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिन भैया घायाळ हे आहेत. नेमके यावर्षी त्यांनी कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि कार्यक्रमाची रूपरेषा काय याबद्दल ते आपल्यासोबत सविस्तर सांगतील.
नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की शहरी भागामध्ये नवरात्र फार मोठ्या प्रमाणात साजरी होते आणि शहरी भागातील महिलांना आणि मुलींना रासदांडी असेल किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप मोठे व्यासपीठ अवेलेबल होतं आणि शहरी भागामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम पण खूप मोठ्या प्रमाणात होतात. परंतु ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्या महिला भगिनींसाठी ग्रामीण भागामध्ये आजपर्यंत नवरात्राच्या निमित्ताने रासदांडी असेल किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी अशी काही नव्हती. परंतु मागच्या वर्षापासून पैठण तालुका ग्रामीण नवरात्र महोत्सव या नावाने आम्ही व आमच्या मित्रपरिवार संचालक मंडळाने आपल्या श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्यावर पैठण तालुका ग्रामीण नवरात्र महोत्सव चालू केला. आजूबाजूतील पंचक्रोशीतील व पैठण तालुक्यातील विविध खेड्यापाड्यातून ज्या महिला आहेत व ग्रामीण भागातल्या ज्या महिला व मुली आहेत त्यांच्यासाठी एक चांगलं व्यासपीठ तयार करून देण्याचा प्रयत्न केला. कारण ग्रामीण भागातील महिलांना जर बघितलं तर शहरी भागातील महिलांना त्या ठिकाणी असंख्य प्रकारच्या संधी असतात की ज्या ठिकाणी त्या रासदांडिया वगैरे सगळ्यांचा आनंद घेऊ शकतात, परंतु ग्रामीण भागात या गोष्टी भेटत नव्हत्या आणि त्या सगळ्या गोष्टी बघून आम्ही मागच्या वर्षीपासून ही सुरुवात केली. कार्यक्रमांची जर रूपरेषा सांगायची झाली तर खूप चांगल्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि आजपासून कार्यक्रमांची सुरुवात होत आहे आणि 4 तारीख म्हणजे आज, त्याच्यानंतर 9, 10 आणि 11 असे तिन्ही दिवस नाही का मोठमोठे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि परत मध्ये 4 दिवस जे आहेत ते रासदांडिया आहेत आणि शेवटला भव्य बक्षीस वितरणाचा सुद्धा कार्यक्रम आहे. तरी मी ग्रामीण भागातील आपल्या पंचक्रोशीतील आणि पैठण तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण सर्वांनी श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या मैदानावर या पैठण तालुका ग्रामीण नवरात्र महोत्सवाचा आपण लाभ घ्यावा. दररोज संध्याकाळी 7 ते 10 या वेळेमध्ये ते कार्यक्रम असतील.
माझा दुसरा प्रश्न असा आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि गेल्या 6 महिन्यामध्ये महिला अत्याचाराच्या घटना राज्यभरात घडत आहेत. अशा परिस्थितीत तुम्ही काय लोकांना सचेत?
खूप महत्त्वाचा विषय आहे की आपल्या घरातली जी आपण हे नवरात्र जो साजरा करतो तो बेसिकली स्त्री शक्तीचा जागर म्हणून आपण साजरा करतो आणि आपण बघतोय की राज्यभरामध्ये महिला अत्याचाराचं प्रमाण जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि सरकारचं या महिला अत्याचाराकडे अजिबात लक्ष नाही.
Gautam Bankar, MCN news, Paithan.